बेल्हे गावांतर्गत रस्त्यांचं होतंय काँक्रिटीकरण. बेल्हेगावचे सुपुत्र आनंद भंडारी यांच्या माध्यमातून बेल्हे गावाला सुमारे 1.5 कोटी रुपयाचा निधी मिळाला असून एकाच दिवशी त्यापैकी दोन रोडच्या कामांचे भूमिपूजन आज संपन्न करण्यात आले. मस्जिद ते बेल्हेश्वर मंदिर कळस रोड या रोडचे भूमिपूजन संपन्न करण्यात आले, तर सरकारी दवाखाना ते श्रीराम चौक याही रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शेठ भंडारी व जानकू शेठ डावकर यांनी संपूर्ण कामाची माहिती दिली व कशा पद्धतीने काम होणार असल्याचं यावेळी भंडारी व डावकर यांनी शिवनेरी संवादशी बोलताना सांगितलं आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे. आज बेल्हे गावामध्ये दोन रस्त्याची भूमिपूजन झालेली आहेत. कसं स्वरूप आहे तो रस्ता म्हणजे पाराजीबाबाच्या हॉटेलपासून तर राम चौकापर्यंतचा आणि हा जो आता इथून होतोय हा मस्जिदीपासून तर बेल्हेश्वर रोड मार्गे कळस रोड, काय स्वरूप आहे?
राम चौकापर्यंत कळस रोड, कळस रोड. ह्या रस्त्यासाठी 15 लाख रुपये निधी आहे. जिल्हा परिषदेतून आपण हे पैसे आणलेले. ह्या रस्त्याला आनंद भंडारी साहेब यांच्याकडून 15 लाख रुपये निधी अवेलेबल झाला आपल्याला. हा रस्ता मस्जिद ते कळस रोड इथपर्यंत आहे. अजून एक टप्पा आहे 40 लाखाचा, तो श्रीराम चौक ते कळस रस्ता, मस्जिद जुना जुना कळस रस्ता.
म्हणजे एकूण किती काम आहेत आता?
एकूण 3 काम आहे सर.
आनंद भंडारी साहेबांच्या माध्यमातून किती कामं बेल्हे गावाला मिळालेली आहेत?
आतापर्यंत कमीत कमी ह्या आत्ताच्या ह्याच्यात 1.5 कोटीपर्यंत निधी भेटलेला आहे.
1.5 कोटीपैकी जो आता पहिल्यांदा आपण भूमिपूजन केलं तो रस्ता किती रुपयाचा?
20 लाखाचा आहे.
आता ज्याचं भूमिपूजन झालं हा रस्ता कितीचा?
तो 15 लाखाचा आहे आणि अजून एक 40 लाखाचा आहे आणि स्मशानभूमीसाठी 60 लाख रुपये.
हा, आज दोन भूमिपूजन बेल्हे गावात झालेली आहे, काय माहिती आहे?
बेल्हे गावामध्ये कॉन्क्रीट रस्त्याचा शुभारंभ आज ग्रामस्थांच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत बॉडी आणि समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत रस्त्याचं या ठिकाणी भूमिपूजनाचा समारंभ संपन्न झाला. आपल्या गावचे भूमिपुत्र आणि IAS अधिकारी सन्माननीय आनंदजी भंडारी साहेबांच्या मार्फत या गावासाठी मोठं योगदान आज आपल्याला लाभले. कारण साहेबांचं नेहमीच गावासाठी मोठं योगदान लाभत असताना साहेबांनी या गावासाठी जवळपास आत्ताच्या टप्प्यात 1.5 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले. वरती आपण जे सरकारी दवाखान्यापासून तर श्रीराम चौकापर्यंत 20 लक्ष रुपयाचा कामाचा शुभारंभ या ठिकाणी काम चालू केलेले आहे. आत्ता हा रस्ता जो चालू होतोय हा रस्ता मस्जिदपासून ते कळस रस्त्यापर्यंत या रस्त्यासाठी 15 लक्ष रुपये आणि उर्वरित पवारवाडा ते जुना कळस रस्त्यासाठी 40 लक्ष रुपये त्या ठिकाणी उपलब्ध झालेले. थोड्याच दिवसात हा रस्ता झाल्यानंतर त्या रस्त्यात सुद्धा आपण काम चालू करणार आहे. कारण उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं सगळ्या गोष्टीचे या ठिकाणी आपण बारकाईने लक्ष घालून रस्ता करणार आहे, कारण पाण्याचाही लोकांचाही प्रश्नांची गैरसोय झाली नाही पाहिजे. टप्पेवाईज आपण रस्ता करून अतिशय सुंदर आणि दर्जेदार रस्ते करण्याची ग्रामपंचायतीची अपेक्षा असणार आहे आणि ग्रामस्थांची तीच अपेक्षा आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचा रस्ता होणार आहे. 4 मीटर रुंदीला आणि जवळपास हा रस्ता 8 इंच जाडीला असणार आहे. असे हा रस्ता एकदम चांगल्या क्वालिटीचा रस्ता होणार आहे.
कॉन्क्रीट किती 8 इंचाचा असणार आहे?
8 इंचाचं कॉन्क्रीट असणार आहे.
दोन्ही कामांना?
हा दोन्ही कामांना.